नमस्कार मित्रांनो, आज मी बोलणार आहे एका अशा विषयावर जो ऐकतानाच अनेकजण मनात घाबरतात. चाळीस वय झाले आणि लगेच विचार येतात, आता शरीर साथ देणार नाही, आता आजार सुरू होतील, आता तरुणपण गेलं, आता आयुष्य उतरती कळा. जर तुम्हालाही असे विचार येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे, चाळीस नंतर घाबरायचं नाही, तर आयुष्य नव्याने सुरू करायचं असतं. भाग एक. चाळीस म्हणजे शेवट नाही, नवीन सुरुवात आहे. मित्रांनो, चाळीस म्हणजे म्हातारपण नाही, चाळीस म्हणजे अनुभवाचं सोनं. विसाव्या वर्षी जोश असतो, तिसाव्या वर्षी जबाबदाऱ्या असतात, पण चाळीसाव्या वर्षी शहाणपण आणि स्थिरता असते. आज तुम्हाला काय हवंय, काय नकोय हे स्पष्ट कळतं. लोक काय म्हणतील याची भीती कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी जगायचं भान येतं. भाग दोन. चाळीस नंतर शरीर बदलतं, पण कमजोर होत नाही. हो, हे सत्य आहे. चाळीस नंतर शरीरात बदल होतात. एक, मेटाबॉलिझम कमी होतो. दोन, वजन पटकन वाढतं. तीन, सांधेदुखी सुरू होते. चार, थकवा जास्त जाणवतो. पाच, केस गळणे, त्वचा कोरडी होणे. पण लक्षात ठेवा, हे बदल नैसर्गिक आहेत, आजार नाहीत. योग्य काळजी घेतली तर चाळीस नंतरही तुम्ही तंदुरुस्त, ऊर्जावान, आकर्षक आणि आत्मविश्वासपूर्ण राहू शकता. भाग तीन. चाळीस नंतर काय खाल्लं पाहिजे? Golden diet rule. मित्रांनो, चाळीस नंतर औषधांपेक्षा आहारच सर्वात मोठं औषध असतं. रोजच्या आहारात असायलाच हव्यात म्हणजे हिरव्या भाज्या, मोड आलेले कडधान्य, फळं जसं सफरचंद, पपई, डाळिंब, ताक, दही, भिजवलेले बदाम आणि अक्रोड. चाळीस नंतर शक्यतो टाळा म्हणजे जास्त साखर, मैदा, तळलेले पदार्थ, पॅकेज्ड फूड, रात्री उशिरा जेवण. तुमचं अन्नच तुमचं भविष्य ठरवतं. भाग चार. व्यायाम म्हणजे जिम नाही, हालचाल म्हणजे जीवन. खूप जण म्हणतात, आता वय झालं, व्यायाम जमणार नाही. मित्रांनो, व्यायाम म्हणजे बॉडी बिल्डिंग नाही. रोज तीस मिनिटं चालणं, हलका योग, प्राणायाम, स्ट्रेचिंग हे सगळं केलं तरी सांधेदुखी कमी होते, वजन नियंत्रणात राहतं, शुगर बीपी कंट्रोलमध्ये राहतात, मन प्रसन्न राहतं. भाग पाच. झोप. दुर्लक्षित पण सर्वात महत्त्वाची गोष्ट. चाळीस नंतर नीट झोप लागत नाही, हा त्रास अनेकांचा आहे. पण लक्षात ठेवा, झोप म्हणजे शरीराचं रिचार्जिंग. चांगल्या झोपेसाठी मोबाईल झोपण्याआधी बंद, हलकं जेवण, झोपण्याआधी प्रार्थना किंवा श्वासोच्छवास, रोज एकाच वेळी झोपायची सवय. भाग सहा. मानसिक आरोग्य, खरी संपत्ती.
चाळीस नंतर सगळ्यात जास्त त्रास होतो तो मानसिक थकव्याचा. जबाबदाऱ्या, मुलांचं भविष्य, नातेसंबंध, आर्थिक चिंता. मित्रांनो, सगळ्यांची काळजी घेताना स्वतःला विसरू नका. स्वतःसाठी वेळ काढा, आवडता छंद जोपासा, नकार द्यायला शिका, स्वतःशी प्रेमाने वागा. चाळीस नंतर यशस्वी झालेले लोक. कर्नल सँडर्स, साठाव्यानंतर के एफ सी. अमिताभ बच्चन, दुसरं करिअर चाळीस नंतर. अनेक महिला चाळीस नंतर व्यवसाय सुरू करतात. म्हणजे काय? वय अडथळा नाही, विचार अडथळा आहे. चाळीस नंतर हे पाच नियम पाळले तर आयुष्य बदलेल. एक, स्वतःच्या शरीराचा ऐका. दोन, लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करा. तीन, आरोग्याला प्राधान्य द्या. चार, शिकणं कधी थांबवू नका. पाच, स्वतःवर प्रेम करा. शेवटचा संदेश. मित्रांनो, चाळीस म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर स्वतःसाठी जगायला सुरुवात आहे. जर तुम्ही आज ठरवलत, मी स्वतःसाठी जगणार, तर पुढची वीस तीस वर्ष तुमच्या आयुष्यातली सर्वात सुंदर वर्ष असतील. Call to action. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये "मी स्वतःसाठी जगणार" असं लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.